बातमीचा सविस्तर वृत्तांत ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी हर्ष किरण न्यूज चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. साप्ताहिक हर्ष किरण वृत्तपत्राच्या माध्यमातून शिवतीर्थ पंचायत समिती शहापूर येथे संविधान गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा. संविधान गौरव दिनाचे औचित्य साधून शहापूर तालुक्यातील शैक्षणिक, सामाजिक व प्रशासनातील उल्लेखनीय काम करणाऱ्या अधिकारी व कर्मचारी तसेच सांस्कृतिक कार्यक्रमातून संविधानाचा प्रबोधनात्मक व प्रचार प्रसार करणाऱ्या व्यक्तींचा सन्मानपत्र देऊन केले सन्मानित. भारतीय संविधान खऱ्या अर्थाने न्याय, स्वतंत्रता, समानता आणि बंधुता प्रदान करणारे एकमेव अमोघ शस्त्र आहे. संविधानामुळेच सर्व सजीव समूह आनंदमय जीवन जगत आहेत. संविधान गौरव दिन देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. संविधानाची आदर्श मूल्य शेवटच्या घटकापर्यंत पोहोचावीत, संविधानाची ओळख, प्रचार आणि प्रसार, जनजागृती होणे कामी दरवर्षी साप्ताहिक हर्ष किरण वृत्तपत्राच्या माध्यमातून सव्वीस नोव्हेंबर संविधान गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सव्वीस नोव्हेंबर संविधान गौरव दिनाचे औचित्य साधून शहापूर तालुक्यातील सामाजिक, शैक्षणिक व प्रशासनातील कर्तव्य तत्पर उल्लेखनीय काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांची तसेच सांस्कृतिक कार्यक्रमातून संत राष्ट्रपुरुषांचे आदर्श विचारधारा समजावून सांगणाऱ्या व्यक्तींचा सन्मानपत्र देऊन सन्मानित केले जाते. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिवतीर्थ पंचायत समिती शहापूर येथे ॲडव्होकेट शेखर उबाळे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडला. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार व दीपप्रज्वलन करून तसेच संविधान प्रास्ताविक वाचन करण्यात आले. साप्ताहिक हर्षकिरणचे संपादक किरणकुमार थोरात यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक मांडले. त्यावेळी संविधान अभ्यासक ॲडव्होकेट गजानन तायडे, संविधान अभ्यासक प्रमोद जाधव यांनी भारतीय संविधानाची विस्तृत मांडणी करून संविधानाची ओळख, मूल्य, मूलभूत अधिकार आणि आपले कर्तव्याची जाणीव करून दिली. त्यानंतर उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. त्यावेळी गटविकास अधिकारी बाबुराव राठोड, गटशिक्षण अधिकारी हिराजी वेखंडे, सामाजिक कार्यकर्ते कॉम्रेड शंकर भोईर, शारदाताई गायकवाड, अपर्णाताई खाडे, प्रकाश पवार, अनंत सोनावणे, भगवान कुडव, रमेश भेरे आदी मान्यवर व पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिगंबर खरात सर यांनी केले.
भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा
बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय संविधान.
जय संविधान. संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो.